ते विचार तू विसरला असेल पण.
हा मग घे. तू पण रडतोस आणि तुझी शेजारी पण रडते.
असं का?
म्हणजे असं झालंय तरी काय?
काय झेंगाट काय नक्की?
काय तसं काय नाही झंगट.
मग काय?
अरे सांगतो. अरे पेंद्या, काय आलं माहितीये?
हा.
आता पिसाळलाय ना.
सांगताना पण रडतोय.
कोण?
अरे का?
कोण?
अरे तो हा, अरे
वाघ पिसाला रानातला.
रानातला.
रानातला पिसाळलाय.
हा.
अरे माझं कुत्र सपवला, एक गेला, दुसरा गेला, अरे आता राहिलं चारातलं दोन.
हा.
त्या कोंबड्या पण नेला.
कोंबड्या पण नाही आला.
हा, मग मी ठरवलं.
हा.
मी ठरवलं.
काय ठरवलंस?
मारायचा.
कोणला?
रानातल्या ना.
होय.
होय. अबा.
त्याला बॉडी बघून तुझी तुला रानातला.
अबा.
काय झाडाची काळ आली बोच्याला तुळशी.
अरे अबा. अबा. काय समजलं? मी ठरवलं आणि मी गेलो.
कुठे?
शेजाऱ्याला घेऊन गेलो ना तिकडे, शेजाऱ्याला घेऊन.
एकटा नाही गेला.
नाही, एकटा नाही जा गेलो शेजाऱ्याला घेऊन आणि शेजारणीची दोन कुत्री आणि माझी दोन कुत्री ही जो चालली सोड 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 रानातून sir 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 गेली आणि मी
त्या
तू नको जाऊ, तू नको जाऊ.
त्यांच्या मागणं गेलो, जो गेलो गेलो गेलो, आपण घेऊन बंदूक गेला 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 आणि ती कुत्री थांबली.
कुठे?
थांबली. का म्हणतो इथंच आहे. बोल, दिसलाय का? हा म्हणतो दिसला दिसला, लावलाय मी. बोला थांब मी लावतो, तू का लावतोस, मला दे. हा म्हणतो नाही मी लावतो. बोला ठीक आहे घे तूच लाव. मी म्हणतो पळा पळा पळा. मी गेलो, मी म्हणलो जाऊ जा, धावतोय मी, धावतोय धावतोय, बघतो तर काय?
काय?
याने मला शेजाऱ्याचा कुत्रा मला शेजारी मला मारला.
म्हणून त्याचा सुचलं.
अरे सुजवला नाही, नुसतं सुजवला नुसतं. तर सांगतो काय, एकाच मोडून ठेवला नाही माझं.
ए, आता ते जाऊ दे.
मग काय हा कशाला मारला?
आपल्या कृष्णदेवने कामगिरी सांगितली.
कोणती?
16 शस्त्र 108 गोपिकांचा मेला.
हा.
थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललंय.
कशाला?
थाटमाट करून मथुरेच्या बाजारात दहीदूध घेऊन चाललेत.
दूध आहे?
हा, मग त्यांच्याकडे दहीदूध खायचं आहे.
काय भेटल?
नक्की.
नक्की?
ही कामगिरी होईल तुमच्यात?
आय रे होईल काय रे? नक्की काय? तर म्हणतो ना मागं पडतो तुम्ही, मला मार खायला लागतो.
<laughs> सुकडे ना लुकडे दोघं आहोत.
तू आज सावकाश मार रे.
कामगिरी होईल का नाही?
आता मार बोलला ना वाकड्या तर होणार.
इकडे इकडे इकडे. नक्की कामगिरी होईल ना?
अरे बोल, खाल्लंच नाही काय?
खाल्लंय.
हा नाही, दोनदा जेवलाच जेवलाच.
सगळं खाल्ले भरपूर. हा, बाबा, आता गवळणी बघ नाचत ठुमकत कुठं देतील.
कधी येणार आहे?
आता
आता येते.
येतील काय?
हा.
नटले असतील ना?
नटले ना.
होय. मग लपायला पाहिजे का आपल्याला?
हा, लपाय पाहिजे.
होय.
इकडे इकडे.
लपत बघा त्या येतील.
मी इथं लपतो.
हा, सरळ राहा.
हा दगड मोठा आहे वा. इथं लपतो.
ए ए, पण ती मावशी आहे ना मावशी, फुगेवाली मावशी आले बाहेर यायची.
फुगेवाले
हा,
ते तुझ्यापेक्षा नामकट आहे.
त्या ते तुम्हाला सोलून काढील ती.
काय फुगेवाले वाटत.
अगं पोरीनो, अगं वेळ नको लागू, चला फटाफट जाऊया.
हा,
केसावर फुगत येते का?
कैसावर आहे.
माझं लय आहे.
होय ना, सोलून काढील तुझं, सोलून काढील.
होय.
अगं पोरीनो, अगं हे वाटसोल आपलं वाट काय अडकवत आहे बरं?
काय का मावशी?
काय सांगायचं यांना?
त्यांना विचार, आल्या कुठून आणि जाणार जमल ना?
मावशे, ए मावशे,
तिला पुढे घे, पुढे घे तिला, पुढे घे तिला.
अरे बाबा, आहेस तरी कोण तू?
मी हाय फाकड्या.
अरे माझा बिटवा काढला ना तर सुपाऱ्या काढीन बघा तुझ्या पहिल्या.
हा काय काय त्याच्या वाकडा.
ए,
ते पोरीनो, अगं ह्याला काय पाहिजे बघा.
मावशे,
अरे बा, चुकलास तर नाही ना तू?
तुम्ही आलात कुठून, जाणार कुठं?
हा काय शॉक लागल्यासारखा काय केला तिकडे हा केसाचा?
पाक लागल्यावर सरळ होत. वाकडं झालंय
अरे बाबा, तसं वाकडं झालं तसं विचारता, वाकडं कसं झालं तुझं?
तर यागलाय.
अरे अरे याला आलेच जोडीला.
अरे पण तू आम्हाला वाट अडकवतोस का? अरे बाबा तू पण त्याच्या जोडीला आहेस होय?
आपण का वाट अडकवता वा? वाट का अडकवता वा?
हे बघ मावशी, तुला सगळ्या सुपाऱ्या त्याचा टिकला सोडून सुपाऱ्या काढून टाकेल, आता जायवाल करून टाकेल तुझं पहिला सांगतो.
होय तेच म्हणताय, ते तर झालंय.
मग तुला फक्त विचार, आलेच कुठून आणि जाणार कुठे? जा लवकर.
मावशी.
अरे पण मला सांग तू माझं नाव कसं माहिती तुला?
हा मावशी ते आणि सांगितलं.
मी याला काय पोरांना सांगितलं ठकू मावशी आली, ठकू मावशी आली म्हणून, आणि पोराने उद्या मला चिडवले म्हणजे हा फुगेवाले मावशी, ठकू मावशी म्हणून.
फुगेवाली मावशी आली, फुगेवाली.
हा पोरांची जर उद्या मला ऐकायला आलं बघ, मी तुझे पण
अजून जोरात, अजून जोरात,
फुगेवाली मावशी
साला काढीन, ते पोरांची पण साला काढीन.
अजून जोरात. मारू नको पोराला माझ्या.
अरे मारीत ना मग. पण मला सांग तू, तू खांद्यावर हात टाकायला मी तुझ्या ओळखीचे आहे होय?
मी काय म्हणतो? नाही नाही, मी काय म्हणतो,
मग
अरे अरे
बाबा तू तिकडे जाऊ नको, वाट काढी इथंच थांब, तू माझ्या मागे ये, तू माझ्या मागे. मावशी आलात कुठं नाही जाणार कुठं?
अगं पोरीनो, अगं हा बघ काय म्हणतो तो,
काय ग मावशी?
आलात कुणीकडे जायचं कुणीकडे म्हणून.
अगं मावशी, आल्या गोकुळातून जाणार मथुरेच्या बाजारी.
अगं पण त्याला काय समजतं का? आम्ही ह्या नेहमीच्या रस्त्याने जातो आणि हे वाट सोडून कधीतरी येतात आणि आमची वाट अडकवतात.
ते म्हणतात आम्ही नेहमी जाता, तर आता काय सांगायचं त्यांना?
काय म्हणाली काय ती?
आम्ही मथुरेला चाललो.
हा रस्ता प्रतिबंध आहे सांग.
मावशी रस्ता परपरीत आहे.
तरी अरे काय सारखं सारखं मावशीला नाद लावलायस हा?
रस्ता परपरीत आहे, जाऊ नको, घसरून पडशील.
अरे बाबा काय माहिती आहे, आज माझ्या पोरी त्यांना मनात आलं की बाजारात जायचं म्हणून पोरीने मला हाक मारली आणि मी बाबा लचकन लगन दचकन उठले आणि दचकन निघून आले बघ.
हा होय काय, म्हणून फुगं घेऊन आलीस काय? मग काय सांगू आता?
हा रस्ता प्रतिबंध, लगेच जाऊन रस्ता.
अगं पोरीनो ह्यांना काय ऐकायचं ना, आपण वाट धरूया.
मावशी
वो
हा रस्ता परती बंद आहे.
ह्याला आता काय साला काढू का? अरे बाबा ये पुढे इकडं.
वाटते मला भीती वाटते मला.
हा आता सांग काय तर.
अग रस्ता परती बंद हाय,
अरे बाबा हा रस्ता आहेत ना आमच्या नेहमीचे वाट आहेत, जिथं वाट काढशील तिथं आमची वाट निघते.
आज तिथं दांडू हाय,
आम्ही बघ माहिती आहे आम्हाला ह्या पलवाटा सगळ्या माहिती आहेत, आम्ही त्या रस्त्याने सगळ्या जाऊ. तू किती पण वाट अडकव आमची.
सगळ्या परपरीत हाय.
मावशी, हा आहे तरी कोण?
अगं बघ ना, तू चांगल्यापणे तिला विचार.
अगे राधे, आले कुठून जाणार कुठे?
आल्या गोकुळातून जाणार मथुरेच्या बाजारी.
हा रस्ता प्रतिबंध आहे, तोही रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ. आम्हाला अडवणार आहे तुम्ही हात तरी कोण?
श्रीकृष्ण देवाच्या संगतीचा सुदाम,
कायदा कोणाचा आणि हुकूम कोणाचा
हुकुम देवांचा आणि कायदा आमचा.
सांगा बरं.
ए कायदा तरी आणलायस काय?
कांदा विसरलो.
काय आणलायस काय?
तुम्ही बोललो तुम्ही देणार खायला, मग आम्ही कांदा कशाला आणायचा?
ए इकडे सांग, तुला दाखवतो मी वाचून.
कोण होती? राधा बोलली ना?
हा.
अ राधा, ए राधा, इकडे या. राधा,
अरे वाकड्या, काय झालं तरी काय?
तुला कांदा वाचून दाखवते.
अरे कांदा नाही, कायदा.
मारू नको, अगोदर सुद्धा मावशी.
अरे दोन खाल्लंस ना, अरे तिसरा खा. आणि तू काय काय नेसलासच नाही ना?
मावशी लय मारते.
सारा गोकुळचा तो राणा.